मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या ठिकाणी जी राहुरी नगर परिषदेची निवडणूक येत्या दोन तारखेला होणार आहे, त्यामध्ये आपल्या राहुरी शहरामधून भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील. एक भाजपाची लाट असल्यासारखी परिस्थिती या ठिकाणी आज सर संपूर्ण प्रभागामध्ये आहे आणि माननीय सुजयदादा विखे आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच अक्षय कर्डिले यांच्या नेतृत्वामध्ये ही न निवडणूक लढवली जाते आहे आणि त्यांच्या कामाचा हातखंडा आपल्या सर्वांना माहितीच आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा प्रचंड विजय होऊन आपल्या राहुरीमध्येही ज्याप्रमाणे लोणीमध्ये विकासाची गंगा वाहते त्या पद्धतीने आपल्या राहुरीची आता यापुढे विकासाची गंगा वाहू लागेल आणि आपल्या नागरिकांच्या नगर परिषदेमध्ये ज्या ज्या समस्या आहे त्या सर्व समस्यांचे निराकरण आता लवकरात लवकर होणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना माझे असे आवाहन असेल की त्यांनी प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक प्रगा प्रभागामधील सर्व उमेदवार निवडून द्यावे आणि या ठिकाणी आपल्या राहुरीला भारतीय जनता पार्टीला विकास करण्याची संधी द्यावी.
नमस्कार, मी प्रियांका अमोल काशीद, पाच नंबर वार्ड वार्डातून मी उमेदवारीसाठी उभी आहे. आठ दिवसापासून आम्ही या प्रभागामध्ये फिरत असताना आम्हाला लोकांच्या समस्या जाणवल्या की महिलांच्या समस्या पाहिल्या तर त्यांना रोजगाराची दुसरी कोणतीही संधी नाही आहे. तर महिलांची अशा अपेक्षा आहे की आम्ही नगरसेवक झाल्यावर की त्यांना काहीतरी नवीन रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे. तर आम्ही नगरसेवक झाल्यावर शंभर टक्के त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊ आणि रोजगाराची संधी महिलांसाठी नवीन योजना ज्या काही असतील त्या उपलब्ध करून देऊ. आणि लोकांचा प्रतिसाद आमच्या पक्षाच्या म्हणजे पक्षाला आणि आमच्या स सर्व उमद उमेदवारांना उत्स्फूर्त प्रसि प्रतिसाद आम्हाला लोकांकडून मिळत आहे आणि शंभर टक्के आमचे सगळे उमेदवार निवडून येतील आणि सगळ्यांचा विजय होईल.
नमस्कार, मी प्रसाद उर्फ गणेश राजेंद्र खैरे, प्रभाग क्रमांक पाचमध्ये सर्वसाधारण जागेवर उमेदवारी करत आहे. आमच्या तसेच दुसऱ्या उमेदवार प्रियंका अमोल काशीद या देखील ओबीसी महिला म्हणून उमेदवारी करत आहेत. त्याचबरोबर सुनील ठाकाजी पवार हे नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी करीत आहे. तर आणि गेल्या आठ दिवसापासून आम्ही या प्रभागामध्ये फिरत असताना आम्ही हाऊस टू हाऊस प्रत्येक घरात गेलो, प्रत्येक मतदाराशी संपर्क केला, तर आम्हाला या प्रभागामध्ये अशा भरपूर काही अडचणी जाणवल्या. बऱ्याच ठिकाणी पाणी येतं पण अशुद्ध येतं, वेळेवर पाणी येत नाहीत. काही जे अंतर्गत रस्ते आहेत ते अतिशय खराब झालेले आहेत. त्याचबरोबर ज्या काही ड्रेनेजच्या लाईन आहेत त्या देखील काही ठिकाणी उघड्या आहेत, काही ठिकाणी खूप छोट्या प्रमाणात आहेत. त्यामुळे त्या ड्रेनेजच्या पण ब भरपूर देखील समस्या आहेत, स्ट्रीट लाईटच्या पण समस्या आहेत. आणि गेल्या दोन हजार सोळाला ज्यावेळेस राहुरी नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस विरोधकांनी आम्ही स्मार्ट सिटी करू असं स्वप्न दाखवलं होतं. आज निवडणुका होऊन नऊ वर्ष झालीत, अजूनपर्यंत काय अद्यापर्यंत काय कुठलं राहुरी शहर असं स्मार्ट सिटी झालं आहे असं कुठे काय जाणवत नाही. आमचे जे काही प्रतिस्पर्धी आहेत ते म्हणतायत की आम्ही भरपूर काही विकास केला, भरपूर या वार्डात विकास केला, पण ज्यावेळेस आम्ही मतदारापर्यंत पोहोचतो, मतदारांशी आम्ही ज्यावेळेस संवाद साधतो त्यावेळेस मतदार बोलतायत की ह्यावेळेस बदल नक्कीच घडणार आहे. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून हा विश्वास देतो की आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील नाना पवार, त्याचबरोबर आमचे सहकारी प्रियंकाताई काशीद आणि मी या प्रभाग क्रमांक पाचमध्ये आम्ही निश्चितच आमचा विजय संपादन करणार आहोत. आणि तसं जनतेमध्ये आम्ही फिरत असताना जनता आम्हाला स्वतःहून बोलतं आहे. तर मी एवढंच सांगेल की तुम्ही गेल्या नऊ वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये मागच्या उमेदवाराला एकदा संधी दिली, एकदा तुम्ही आम्हाला संधी देऊन बघा. आम्ही जनतेच्या सेवेसाठी पाच वर्ष सदैव तत्पर राहू आणि तुमची सेवा करू.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.